नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मुलांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास एक मधील पाठ क्रमांक दोन सजीवांचे परस्परांशी नाते याविषयी माहिती पाहणार आहोत. मुलांनो, मागील पाठामध्ये तुम्ही प्राण्यांचा जीवनक्रम अभ्यासला. यामध्ये प्रामुख्याने तुम्ही कोंबडी आणि फुलपाखरू या प्राण्यांविषयी माहिती पाहिली. पृथ्वीवर अनेक सजीव आहेत. त्यातील काही सजीव आपली पिले पोटात वाढवतात आणि त्यांना जन्म देतात, तर काही सजीव अंडी घालतात, अंडी उबवतात आणि मग त्या अंड्यातून पिलू बाहेर येते. मुलांनो, तुम्ही यासाठी शेळी आणि कोंबडी याची उदाहरणे पाठामध्ये पाहिली आहेत. शेळी आपले पिलू पोटात वाढवते आणि त्याला जन्म देते, तर कोंबडी अंडी घालते, अंडी उबवते आणि मग नंतर त्या अंड्यातून पिलू. तुम्ही फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था अभ्यासल्या. फुलपाखरू हा कीटक अळीपासून सुंदर फुलपाखराच्या रूपामध्ये कसा येतो हेही तुम्ही अभ्यासले. मुलांनो, पृथ्वीवर अनेक सजीव आणि निर्जीव गोष्टी आहेत. मी तुम्हाला आज एक छोटं काम देणार आहे. काम म्हणजे एक अभ्यास सांगणार आहे बरं का मुलांनो. तुम्हाला आज तुमच्या परिसराचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि हे निरीक्षण करून तुम्हाला तुमच्या अवतीभोवती दिसणाऱ्या सजीव आणि निर्जीव गोष्टींची यादी बनवायची आहे आणि ही यादी तुम्हाला तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवायची आहे. मुलांनो, परिसरामध्ये आढळणारे सजीव म्हणजे काय हे तुम्ही मागील इयत्तेमध्ये शिकला आहात. सजीव म्हणजे ज्यामध्ये जीव असतो, ज्यांची हालचाल होते, ज्यांची वाढ होते, जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात त्यांना आपण सजीव म्हणतो. तर निर्जीव ज्यांची वाढ होत नाही, जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, म्हणजे जे हालचाल करू शकत नाहीत त्यांना आपण निर्जीव म्हणतो. तर अशा सजीव आणि निर्जीव गोष्टींची तुम्हाला यादी करायची आहे. मुलांनो, पृथ्वीवर जे सजीव आहेत त्यांचे प्रामुख्याने या सजीवांचे परस्परांशी काही नाते आहे. हे सजीव एकमेकांना विविध मार्गांनी उपयोगी असतात, ते एकमेकांवर अवलंबून असतात. मग हे सजीव कोणकोणत्या प्रकारे एकमेकांवर अवलंबून असतात किंवा ते कशा प्रकारे एकमेकांना मदत करतात हे आपण पुढील शब्दकोड्याच्या माध्यमातून पाहूया आणि त्यासाठी आपण आपली एक छानशी पीपीटी पाहूया.
मुलांनो, मी आता तुम्हाला एक शब्दकोडे सांगणार आहे. हे शब्दकोडे मी तुम्हाला वाचून दाखवते. ऐन दुपारी मिळे सावली तेथे थोडा थांब. ऐन दुपारी मिळे सावली तेथे थोडा थांब. झाड जुने खोड मोठे दाढी त्याची लांब. मुलांनो, आता हे शब्दकोडे मी वाचले आहे. तुम्हाला या शब्दकोड्याचं उत्तर सांगायचं आहे. कोण सांगेल बरं उत्तर? सांगताय का कोणी उत्तर? अगदी सोपं आहे बरं का मुलांनो. भामटन शाळा, या शब्दकोड्याचं उत्तर सांगताय का? पुन्हा एकदा वाचू का मी हे शब्दकोडे? ऐन दुपारी मिळे सावली तेथे थोडा थांब. झाड जुने खोड मोठे दाढी त्याची लांब. खूप सोपे आहे उत्तर. बघा बरं, अशी एक वनस्पती आहे, त्याला दाढी असते. त्या दाढीला तुम्ही झोके घेता. कोणती आहे ही वनस्पती? भामटण शाळा, नागाव शाळा पण आहे. बघा मुलांनो, या कोड्याचे उत्तर अगदी सोपे होते, पण मीच तुम्हाला सांगते. या वनस्पतीचे नाव आहे, आता बघा, आता तरी सांगता येईल? चित्र पहा आणि सांगा या वनस्पतीचे नाव काय आहे?
वडाचे झाड.
खूप छान बाळा, शाबास, अगदी बरोबर. चित्रावरून अगदी बरोबर सांगितलं. हे झाड वडाचे झाड आहे. आकाराने मोठे असणाऱ्या वडाच्या झाडाचे खोडही खूप मोठे असते. हे झाड उंच वाढते. या झाडाचा उपयोग माणसे सावलीसाठी करतात. तसेच हे झाड गार थंड हवा देते. अनेक पक्ष्यांचा निवारा म्हणून ते उपयोगी पडते. प्राणी पक्षी यावर आपली घरटी बांधतात. याची फळे अन्न म्हणून प्राणी पक्षी खातात. अशा प्रकारे विविध उपयोग असणारे हे झाड तुम्हाला तुमच्या परिसरात अनेक ठिकाणी पाहायला मिळते. बरोबर ना मुलांनो? आणि तुम्ही या झाडाच्या पारंब्याचा झोका करता आणि झोके घेता. तर अशा झाडासारख्या म्हणजेच अशाच वनस्पती आपल्या परिसरामध्ये अनेक आहेत. या वनस्पतींची आपण थोडक्यात माहिती घेऊया. ज्या वनस्पती आपल्याला विविध कारणांसाठी उपयोगी पडतात, थोडक्यात त्यांना आपण औषधी वनस्पतीही म्हणू शकतो. तर आता मी तुम्हाला काही चित्र दाखवते. ते चित्र पाहून तुम्हाला ती वनस्पती ओळखायची आहे आणि नंतर आपण त्या वनस्पतीचे उपयोग जाणून घेऊयात.
बघा बरं, आता या स्क्रीनवर एक चित्र आलेलं आहे. या चित्रातील वनस्पतीचं नाव तुम्हाला ओळखायचं आहे. येतंय का ओळखता मुलांनो? चला बरं सांगा कुणीतरी एकानं.
मनीवेल.
मनीवेल. बाळा, या वनस्पतीचं नाव आहे, बघा जरा थोड्याशा पानांवरून मला वाटतंय तुमचा काहीतरी गोंधळ झालेला आहे. ही वनस्पती मी थोडंसं एक क्ल्यू देते तुम्हाला. आपण या वनस्पतीच्या पानांपासून विडा करतो आणि जेवणानंतर तो विडा आपण खातो. मग कोणती असेल ही वनस्पती? सांगा पाहू. या वनस्पतीचं नाव काय आहे? नागवेल. या वनस्पतीचं नाव आहे नागवेल. म्हणजे याचं शास्त्रीय नाव नागवेल आहे. आपण या वनस्पतीला विड्याचं पान किंवा खाऊचं पान असंही म्हणतो. आता आपण या वनस्पतीचा उपयोग पाहूया. या वनस्पतीच्या पानांपासून विडे करतात. ही एक औषधी वनस्पती आहे. याचे पान खाण्याचा विडा बनवण्यासाठी वापरतात. जेवणानंतर विडा खाल्ल्याने अन्नाचे पच पचन चांगले होते. आता आपण पुढील वनस्पतीचे चित्र पाहूया. आता ही तर नेहमीच्या पाहण्यातील वनस्पती आहे. अगदी आपल्याला बाजारात, शेतात किंवा घरामध्ये सुद्धा पाहायला मिळते. सांगा पाहू, पटकन सांगा, या वनस्पतीचं नाव काय आहे? सांग बाळा.
मेथी.
खूप छान. या वनस्पतीचं नाव आहे मेथी. बघा, आत्ताच मी सांगितलं की ही वनस्पती आपल्याला बाजारात, शेतात किंवा घरामध्ये पाहायला मिळते. तुमची आई या मेथी या वनस्पतीपासून भाजी बनवते. बरं, भाजी बनवणे एवढंच त्याचे उपयोग आहेत का रे? नाही, तर ही एक औषधी वनस्पती आहे. ही पालेभाजी म्हणूनही आपण जेवणामध्ये वापरतो. त्याचबरोबर या वनस्पतीपासून शरीराला अनेक जीवनसत्वे मिळतात आणि या जीवनसत्वांमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता आपण पुढील वनस्पती पाहूया. आता ही वनस्पती ओळखणं थोडं तुमच्यासाठी अवघड होणार आहे, कारण ही वनस्पती आपल्या परिसरामध्ये फारशी पाहायला मिळत नाही. ही वनस्पती जंगलामध्ये, डोंगरामध्ये किंवा एखाद्या शेताच्या बांधावर पाहायला मिळते. या वनस्पतीवरून एक छान मराठी म्हण सुद्धा आहे, जी आपण वेळोवेळी वापरतो. आता तुम्हाला सांगता येईल या वनस्पतीचं नाव? सांगा पाहू. या वनस्पतीचं नाव आहे, बघा आता मी तुम्हाला सांगते. एक म्हण आहे, ती पहिली सांगते आणि मग तुम्ही पटकन उत्तर द्याल. पळसाला पाने तीनच. म्हणजे या वनस्पतीचं नाव आहे पळस. आता आपण ह्याचे उपयोग पाहूया. पळस या वनस्पतीचा उपयोग विविध आजारांवर औषध म्हणून होतो. लहान मुलांच्या अनेक विकारांवर ही वनस्पती उपयोगी आहे. तशीच ही वनस्पती किडनीच्या आजारांवर सुद्धा उपयोगी असते. आता आपण पुढील वनस्पती पाहूया. ही वनस्पती या पळस या वनस्पतीची फुलं आहेत बरं का मुलांनो. उन्हाळ्यामध्ये ह्या लाल भडक फळां फुलांमुळे ही वनस्पती दुरूनच आपलं लक्ष वेधून घेते. आता ही वनस्पती पहा आणि या वनस्पतीचं नाव ओळखा. परिसरामध्ये परिसरामध्ये ही वनस्पती आपल्याला पाहायला मिळते. याचं नाव सांगा मुलांनो, थोडं पटकन सांगा.
अडुळसा.
खूप छान बाळा, या वनस्पतीचं नाव आहे अडुळसा. अडुळसा या वनस्पतीचे आपण थोडक्यात उपयोग पाहूया. अडुळसा ही वनस्पती एक औषधी वनस्पती असून खोकला, कफ यावरती गुणकारी आहे. आता आपण पटकन पुढील चित्र पाहूया. आता सांगा, ही वनस्पती आपल्या परिसरामध्ये पाहायला मिळते, अगदी आपल्या घराशेजारी, शाळेत असते. सांगा मुलांनो, या वनस्पतीचं नाव पटकन सांगा मुलांनो.
कडुलिंब.
खूप छान मुलांनो, याचं नाव आहे कडुलिंब, परंतु पुस्तकामध्ये याचं शास्त्रीय नाव कडीलिंब असं दिलेलं आहे. या वनस्पतीचे उपयोग म्हणजे ही वनस्पती कीटकनाशक व जंतुनाशक म्हणून उपयोगी आहे. अनेक धान्यांमध्ये या वनस्पतीचा पाला वाळवून घातला जातो, त्यामुळे वनस्पती मध्ये त्यामुळे धान्यातील कीटक नाहीसे होतात. तसेच शरीरावरील जंतू नाहीसे होण्यासाठी अनेक औषधी उपयोग या वनस्पतीचे आहे. तसेच सौंदर्य प्रसाधनांमध्ये सुद्धा ही वनस्पती वापरली जाते. मुलांनो, अशा प्रकारे वनस्पतींचे उपयोग आपण पाहिले आहेत. अशा अनेक वनस्पती आपल्याला परिसरामध्ये पाहायला मिळतात. तर या वनस्पती मी तुम्हाला मला ज्या उपलब्ध होतील त्या आणलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग पाहूया प्रत्यक्षात या वनस्पती. बघा मुलांनो, ही आपण चित्रामध्ये पाहिलेली वनस्पती आहे. दिसतायत का याची चित्रासारखी फुले? म्हणजे ही आहे.
उपयोगी पडते. त्यानंतर आपण चित्रामध्ये ही दुसरी वनस्पती पाहिली, ती आहे नागवेल. नागवेल म्हणजे खाऊचे पान. त्याचबरोबर ही आहे कडीलिंब. ही वनस्पती ही आपल्याला परिसरामध्ये पाहायला मिळते. आणि ही तर तुमच्या ओळखीचीच आहे, ही आहे मेथी. ही वनस्पती म्हणजे मेथीची भाजी. मुलांनो, अशा प्रकारे आपल्या परिसरामध्ये अनेक सजीव म्हणजे प्राणी आणि वनस्पती आहेत आणि हे एकमेकांना अनेक प्रकारे उपयोगी आहेत. मी तुम्हाला अजून एक अभ्यास सांगणार आहे बरं का मुलांनो. आता तुम्ही म्हणाल किती अभ्यास छोटाच आहे. आता मी जशा प्रकारे तुम्हाला वनस्पती दाखवल्या तशा प्रकारे तुम्हाला आज तुमच्या परिसराचं निरीक्षण करायचं आहे, म्हणजे तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या वनस्पतींचं निरीक्षण करायचं आहे आणि त्या वनस्पतींची माहिती, त्यांचे नाव आणि त्यांचे उपयोग तुम्हाला लिहायचे आहेत. मला माहित आहे तुमच्या परिसरामध्ये अनेक औषधी वनस्पती आहेत. यासाठी तुम्ही तुमचे आई वडील, तुमचे आजी आजोबा, तुमच्या वर्ग शिक्षकांची मदत घ्या किंवा तुम्ही यूट्यूब किंवा गुगलच्या मदतीने परिसरातील औषधी वनस्पती शोधू शकता आणि त्यांचे उपयोग माहिती करून घेऊ शकता. मुलांनो, या सजीवांच्या काही गरजा असतात. आता प्रत्येक सजीवाच्या गरजा या सारख्या असतात, परंतु त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये फरक असतो. या गरजा कोणत्या, तर यासाठी आपण काही चित्र पाहूयात. हे चित्र पाहून तुम्ही मला त्या चित्राचे नाव सांगा, मग आपण त्या त्या गरजेविषयी बोलूया. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला चित्र दाखवते. मुलांनो, हे चित्र पहा आणि सांगा हे चित्र कशाचे आहे. पटकन सांगा मुलांनो. बघा, हे चित्र आहे अन्न, म्हणजे आपल्या जेवणामध्ये जे अन्नाचे ताट आहे त्याचे हे चित्र आहे. म्हणजे काय, तर अन्न सजीवांची मुख्य गरज आहे अन्न. अन्नामुळे सजीवांना ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा काम करण्यासाठी ताकद देते. आता आपण पुढील चित्र पाहूयात. आता हे चित्र तुम्हाला लगेच ओळखता येईल बरं का मुलांनो. पटकन सांगा, चला पटकन.
पाण्या
हम्म
पाण्याचा ग्लास.
छान, पाण्याचा ग्लास. म्हणजे या ग्लासमध्ये काय आहे मुलांनो? पाणी आहे. पाणी ही सुद्धा सजीवाची खूप महत्वाची गरज आहे. पाण्याशिवाय कोणताही सजीव जगू शकत नाही. आता आपण पुढील चित्र पाहूया. हे चित्र कशाचे आहे बघा पट हा सांग बाळा, हे चित्र कशाचे आहे?
घर. छान, बस बाळा, खूप छान उत्तर दिलं. हे चित्र आहे घराचे, म्हणजे याला आपण निवाराही म्हणू शकतो. काही प्राण्यांचे निवारे हे नैसर्गिक असतात, तर काही प्राण्यांचे निवारे हे कृत्रिम असतात, म्हणजे त्यांनी स्वतः बनवलेले असतात. आता आपण पुढील चित्र पाहू. आता हे चित्र पहा आणि सांगा हे कशाचे आहे. हा सांग बाळा, बसून सांग, बसून सांग. कपडे, बरोबर, म्हणजे वस्त्र. वस्त्र ही सुद्धा सजीवाची अतिशय महत्वाची गरज आहे. अन्न, वस्त्र, निवारा, हवा, पाणी या सजीवाच्या सजीवांच्या खूप महत्वाच्या गरजा आहेत. या गरजा ज्या ठिकाणी पूर्ण होतील त्या ठिकाणीच आपल्याला हे सजीव आढळून येतात. परंतु या सजीवांच्या गरजा जरी सारख्या असल्या तरी त्यामध्ये थोडा फरक आहे. म्हणजे काय, तर एका मुंगीला दिवसभराला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी एका हत्तीला एका वेळेला तरी पुरेल का रे मुलांना? नाही ना. फुलपाखरू फुलातील रस पितो, असा रस पिणं बेडकाला जमेल? मुळीच नाही. शेळी गवत खाते, मग हे गवत खाणे वाघाला जमेल? नाही. पान वनस्पती पाण्यामध्ये असते, पाण्यामध्ये टोमॅटो किंवा वांगी अशा वनस्पती जगतील? नाही जगणार. तसेच मासे पाण्यामध्ये पोहतात, पाण्यातील ऑक्सिजन ते कल्ल्यांच्या साहाय्याने श्वसन करतात. असे श्वसन करणे कबुतराला जमेल का? नाही. आहे की नाही गंमत? म्हणजे प्रत्येक सजीवांच्या गरजा जरी समान असल्या तरी त्यामध्ये थोडाफार फरक जाणवतो. मुलांनो, यासाठी आपण एक कृती करून पाहणार आहोत. याला तुम्ही प्रात्यक्षिक किंवा प्रयोगही म्हणू शकता. ही कृती आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, दाखवायची आहे. त्याचा व्हिडिओ बनवा आणि तो व्हिडिओ मला पाठवला तरी चालेल. चला तर मग पाहूया हा प्रयोग किंवा प्रात्यक्षिक करण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते. बघा मुलांनो, पाठ्यपुस्तकामध्ये या कृतीसाठी साठी हिंगांच्या डब्या घ्यायला सांगितल्या आहेत, पण माझ्याकडे हिंगाच्या डब्या नव्हत्या. मग मी काय प्रात्यक्षिक करायचं नाही का? तर नाही, आपल्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे ते घेऊन आपण हे प्रात्यक्षिक करू शकतो. म्हणजे तुमच्या घरामध्ये जर हिंगाच्या डब्या नसतील तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही डब्या घेऊ शकता. आता माझ्याकडे हे प्लॅस्टिकचे ग्लास होते म्हणून मी हे ग्लास घेतले. त्या या ग्लास हे ग्लास, त्याचबरोबर माती, हे आपलं या प्रात्यक्षिकाचं दुसरं साहित्य आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाणी.
त्याचबरोबर या प्रात्यक्षिकासाठी आपल्याला लागणार आहे मोड आलेली मटकी. मोड आलेली मटकी नसेल तर तुम्ही कोणतेही कडधान्य घेऊ शकता बरं का मुलांनो. आणि मोड आलेले कडधान्य का घ्यायचे? कारण आपले प्रात्यक्षिक वेळेत किंवा लवकर पूर्ण व्हावे म्हणून. बघा मुलांनो, आता आपण कृती करूया. या प्रात्यक्षिकासाठी आपल्याला माती आणि ग्लास लागणार होते. आता या ग्लासला मी नाव देते. याला नाव देते भांडे क्रमांक एक आणि याला नाव देते भांडे क्रमांक दोन. आता यामध्ये साधारणपणे हे भांडे पाऊण भरेल एवढी माती मी घेतलेली आहे. या मातीमध्ये थोडं पाणी ओतूया आणि ही माती ओली करूयात. आता ओल्या झालेल्या मातीमध्ये आपण मोड आलेली मटकी घेणार आहोत आणि त्याचे दोन दाणे आपण त्या ठिकाणी लावणार आहोत, पेरणार आहोत किंवा आपण ते रुजवणार आहोत असं म्हटलं तरी चालेल. अशा प्रकारे मी मातीमध्ये हे दाणे पेरले आहेत किंवा लावले आहेत असं आपण म्हणू शकतो. आता काय करायचंय आपल्याला? आता आपली लागण झाली आहे बरं का मुलांनो. आता आपल्याला या दोन भांड्यांना रोज पाणी घालायचं आहे. भांडे क्रमांक एक यामध्ये आपल्याला रोज एक वेळा दोन चमचे पाणी घालायचे आहे आणि भांडे क्रमांक दोन मध्ये आपल्याला रोज चार वेळा चार चमचे पाणी घालायचे आहे. बघा मला मुलांनो, प्रमाण लक्षात ठेवा बरं का. भांडे क्रमांक एक ला आपल्याला रोज दोन चमचे पाणी घालायचे आहे आणि आणि भांडे क्रमांक दोन ला आपल्याला रोज दिवसातून चार वेळा चार चमचे पाणी घालायचे आहे. ही कृती आपल्याला सहा दिवस करायची आहे. सहा दिवसानंतर काय झालं असेल, चला पाहूया. बघा, सहा दिवसानंतर भांडे क्रमांक एक यामधील हे रोप कसं छान वर अंकुरित झालेलं आहे, फुलून आलेलं आहे. हिरवगार रोप या ठिकाणी उगवून आलेलं आपल्याला दिसत आहे. आणि भांडे क्रमांक दोन मध्ये मात्र हे काय झालं बरं? हे रोप असं का पडलं? कारण हे रोप कोमेजून गेलं. काय कारण असेल रे मुलांनो हे रोप कोमेजून जाण्याचं? सांगता येईल का कोणाला? का असं झालं असेल? पटकन सांगा मुलांनो. बघा, हा बसून सांग बाळा.
पाणी जास्त झालं म्हणून.
खूप छान बाळा. या भांडे क्रमांक दोन मधील रोपाला पाणी जास्त झाले म्हणून हे रोप कोमेजून गेले. भामटान शाळेतल्या मुलीने खूप छान उत्तर दिलेलं आहे. ही मुलं खूपच छान उत्तर देतात बरं का. या मुलांसाठी आपण एकदा जोरात टाळ्या वाजवूयात.
सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर दिला, दिली आहेत. आता अशा प्रकारची कृती तुम्हाला घरी करायची आहे आणि ही कृती करून, हा प्रयोग करून तुम्हाला तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवायचा आहे. मुलांनो, आता आता म्हणजे ज्या ठिकाणी सजीवांची वाढ होते त्या ठिकाणी सजीवांच्या गरजा पूर्ण झालेल्या असतात. यासाठी आपण एक चित्र पाहूया आणि या चित्राच्या माध्यमातून हे समजून घेऊया. चला तर पाहूया पीपीटी. मुलांनो बघा काय आहे बरं हे? हा आहे आपला वाघोबा. आता हा वाघोबा किती छान शांत बसलेला आहे की नाही? आता या वाघोबाच्या काही गरजा आहेत बरं का. या गरजा जिथे पूर्ण होतात तिथेच आपल्याला हा वाघोबा पाहायला मिळतो. बघूयात काय आहेत या वाघोबाच्या गरजा, म्हणजे वाघाच्या गरजा. बघा, शिकार करणे म्हणजे सावज म्हणजे अन्न ही वाघाची मुख्य गरज आहे. वाघाच्या अंगावर पट्टे असतात. वाघ सावजासाठी गवतात दबा धरून लपून बसतो. सावज म्हणजे काय रे मुलांनो? सावज म्हणजे ज्या प्राण्याची शिकार करायची आहे तो प्राणी. पण या अंगावरच्या पट्ट्यांमुळे सावजाला वाघाचा पत्ता लागत नाही. शिवाय गवताळ प्रदेशामध्ये अनेक हरणे, नीलगाई, गवे असे प्राणी असतात. त्यामुळे भूक लागली की ते खाऊन वाघ आपले पोट भरू शकतो. त्याचबरोबर वाघाची दुसरी महत्त्वाची गरज आहे पाणी. आता ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी वर्षभर पाणी असेल म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा आटणार नाही असा पाणवठा असेल अशा ठिकाणी हा वाघोबा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर वाघाची नंतरची गरज आहे निवारा, म्हणजे वाघ डोंगरातील गुहा गुहांमध्ये राहतो. मग ज्या ठिकाणी उंच गवत, दाट झाडी किंवा डोंगरातील गुहा असतात त्या ठिकाणीच आपल्याला हा वाघ दिसून येतो. म्हणजे त्याला निवाऱ्यासाठी आडोसा मिळू शकतो. या साऱ्या गोष्टी जिथे असतील तिथेच वाघोबाचे वास्तव्य आपल्याला पाहायला मिळते. मुलांनो, आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. आता माणूस कोणते प्राणी पाळतो हे आपण चित्राच्या माध्यमातून पाहूया. आपण काही चित्र पाहूयात. हा पहा, कोणता प्राणी आहे हा? घोडा. आता गाय, बैल, म्हैस, कुत्रा, मेंढी आणि कोंबडी अशा प्रकारच्या प्राण्यांना आपण पाळीव प्राणी असे म्हणतो. आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस असे प्राणी पाळतो. या प्राण्यांवर अपार माया करतो. पाळलेल्या प्राण्यांची तो नीट काळजी घेतो. त्यांना खाऊ पिऊ घालतो. प्राणी आजारी पडले तर त्यांच्यावर उपचार करतो. या प्राण्यांकडूनही माणसाला अनेक गोष्टी पाह मिळतात. दूध दुभते, मांस, अंडी असे अन्नपदार्थ त्याला मिळतात. काही प्राणी त्याला ओझी वाहण्यासाठी आणि गाड्या ओढण्यासाठी उपयोगी पडतात. शेतीसाठी, कष्टाची कामे करण्यासाठीही प्राणी उपयोगी पडतात. तर मुलांनो, अशा प्रकारे आपल्या परिसरातील अनेक सजीव या सजीवांचे उपयोग आपण पाहिले आहेत. तर मुलांनो, आज आपण ज्या ज्या सजीवांचे उपयोग पाहिले अशाच प्रकारचे काही सजीव तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये आढळून येतात. म्हणजे प्राणी आणि वनस्पती तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला त्या प्राणी आणि वनस्पतींचे यादी करायची आहे आणि त्यांचे उपयोग लिहून तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवायचे आहेत. आता पाठाचा उरले पाठाचा उरलेला भाग आपण आपल्या पुढील भागामध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.